उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
काही तासातच चाळीसगाव रोड पोलिसांनी चोरट्याला केली अटक. आरोपींकडून सुमारे एकावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. धुळे शहरातील चाळीसगाव पोलीस स्टेशन हद्दीत अज्ञात चोरट्याने विकास बन्सीलाल पाटील यांचे गौरव रोडवेज ट्रान्सपोर्ट ऑफिसच्या पाठीमागील लाकडी दरवाजा तोडून पन्नास हजार कंपनीचा मोबाईल असा एकूण पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला होता. या संदर्भात चाळीसगाव रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. काही तासातच चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनमधील शोध पथकाने जावेद अब्दुल रहमान खान याला ताब्यात घेत गुन्हा उकल करून सदर मुद्देमाल ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपींकडून सुमारे एकावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून न्यायालयापुढे उभे करून तीन दिवसाची पोलीस कोठडी सदर आरोपीला मिळाली आहे. यापुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन करीत आहे.
बोलवायची गरज नाही, तो रोजच येतो.
जीवन बोरसे.
प्रत्येक चॅनलसाठी वेगवेगळं करू.
नाही हो, एक मिनिटातच शूटिंग तर व्हायला पाहिजे ना.
जय हिंद. मी A P I Borse, Chalisgaon road police station. माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी दिवरे साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी आदेशित केले होते की पोस्टे हद्दीत जे पण गुन्हे घडत आहेत मालाविरुद्धचे, त्यांचा तात्काळ शोध घेऊन त्यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर लगेच दाखल गुन्हे उघडकीस आणावेत, याबाबत वेळोवेळी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने माझ्या तपास पथकाला सूचना देत होतो की गुन्हे लवकरात लवकर उघडकीस आणावेत. त्या अनुषंगाने आमचं तपास पथक चांगलं काम करत आहे. दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री इथे आमच्या हद्दीतील विकास बन्सीलाल पाटील यांचे जे दुकान होतं ते दुकान फोडून त्यांच्या दुकानातून पन्नास हजार रुपये रोख रक्कम, त्यासोबत पाच हजार रुपयाचा एक मोटोरोला कंपनीचा मोबाईल आणि एक त्यांचं वापरतं पाकिट होतं, असा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने मागचा दरवाजा तोडून चोरून नेलेलं होतं. त्या अनुषंगाने तात्काळ तपास पथकाला मी आदेशित केलं. आम्ही लागलीच तपास पथक कामाला लागून त्यांनी एकदम गोपनीय माहिती काढली, तांत्रिक विश्लेषण केलं, सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवली. खात्रीलायक माहिती मिळाली आम्हाला गोपनीय की ते त्या जावेद अब्दुल रहमान खान या चोरट्यानेच सदरची चोरी केली आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागलीच त्याचा शोध सुरू केला. त्याची माहिती मिळाली कुठं आहे तो, त्याबाबत सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलं. मान्य न्यायालयासमोर हजर केलं असता त्याची तीन दिवस टी सी मिळालेली आहे आणि त्याच्याकडून दाखल गुन्ह्यातील एकूण शेहेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्दे रोख रक्कम, पाच हजार रुपयाचा एक मोट मोबाईल आणि शंभर रुपयाचं एक चामड्याचं पाकिट, त्यात फिर्यादीचा आधार कार्ड असा मुद्देमाल आम्हाला मिळून आलेला आहे. दाखल गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार पाथरवट हे करीत आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.